शिर्डीमध्ये भाविकांनी साई मंदिर परिसरातल्या स्टॉल्सवर गर्दी केलेली दिसते, कारण साईबाबांचं नवीन वर्षाचं कॅलेंडर आणि डायरीला भाविकांकडून मोठी मागणी आहे. वर्ष बदललं की घरातली एक वस्तू हमखास बदलते आणि ती म्हणजे घरातल्या भिंतीवरचं कॅलेंडर. साईबाबा संस्थान दरवर्षी साईबाबांची प्रतिमा असलेलं कॅलेंडर आणि डायरीचं प्रकाशन करतं. साईबाबांचं हेच कॅलेंडर आपल्या घरातल्या भिंतीवर असावं अशी साई भक्तांची इच्छा असते. त्यामुळे साई संस्थान परिसरात लागलेल्या स्टॉल्सवर भाविकांनी गर्दी केली आहे. साईबाबा संस्थानच्या या स्टॉल्सवरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
नववर्षानिमित्त साईबाबा संस्थान प्रशासनाकडनं दैनंदिनी दिनदर्शिका आणि जे साईबाबांचे फोटो आहेत ते विक्री करण्यात येतात आणि मंदिर परिसरामध्ये याची विक्री होत असते. आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी विक्री होते त्या स्टॉलवर भाविक गर्दी करतानाचं दृश्य बघायला मिळत आहे. साईबाबांची दोन हजार चोवीस ची जी दैनंदिनी आहे आणि
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
दिनदर्शिका आहे ती घेण्यासाठी साई भक्त गर्दी करत आहे. ही जी डायरी जी मिळते, दैनंदिनी जी मिळते त्याची किंमत जी एक एकशे पाच रुपये आहे. ती मराठी, इंग्रजी आणि हिंदी, तेलुगू, तामिळ, इंग्रजी या भाषांमध्ये मिळते. साईबाबांची दैनंदिनी जी आहे पॉकेट साईज असेल, दिनदर्शिका असेल, साईबाबांचं डिलक्स वॉल कॅलेंडर असेल, साईबाबांचं थ्री डी डेस्क कॅलेंडर असेल, डेस्क कॅलेंडर असेल, ऑफिसवाले कॅलेंडर असतील या ठिकाणी विकले जातात आणि या ठिकाणी साई भक्त ही दैनंदिनी वगैरे घेण्यासाठी गर्दी करतात. कुणाल दमदाडे, zee 24 तास, Shirdi, अहमदनगर.